Good morning. तुम्ही तुम्ही थंबनेल तर बघितलाच असेल. आजचा विषय जर आपला हटके, व्हिडिओ पण आपला हटके आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की काल रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान आपल्या गल्लीमध्ये किंग कोब्रा आला होता, निघाला होता. त्याचा शोध बऱ्याच दिवसापासून आपल्या इथले सर्पमित्र करत होते, पण तो प्रत्येक वेळेला हुलून गायब व्हायचा. तर काल असं झालं की आपल्या गल्लीमध्ये त्याचा मुक्त संचार चालू होता रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान. तर त्यावेळेला आपल्या घरातल्या एका मेंबरने त्याला बघितला. बघितल्यावर तो आपल्या शेजारच्या घरामध्ये जाताना त्याला बघितला. त्याच्यानंतर त्याचा व्हिडिओ आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याच्यानंतर दैव दैव करून तो साप त्या घरातून बाहेर निघाला आणि बाहेर निघताना पण तो आपल्याला दिसला, आपल्या घरातल्या मेंबरला. त्याच्यानंतर आपण गावातले जे सर्पमित्र आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. त्याचं नाव आहे योगेश कोळी. तर तो त्याला कॉल गेल्या गेल्या तो लगेच आला आणि त्यांनी तो साप किंग कोब्रा पकडण्याचा जो थरार आहे तो थरार मी या व्हिडिओमध्ये टाकलेलाच आहे. पण विशेष कुठच्याही प्रकारचे सेफ्टी गिअर त्याने आणले नव्हते आणि तेवढी जोखीम घेऊन एवढा विषारी साप त्याने सहज पकडला. तो साप पकडला, ते सापाचा प सापाला पकडण्याचा जो थरार आहे तो आपण बघितलाच आहे. तो साप पकडायच्या वेळेला आजूबाजूला किती मंडळी आपल्या गल्लीतली जमली होती ते पण आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर सांगण्याचा विषय असा आहे की हे जे सर्पमित्र असतात, आपण त्यांना सहज कॉल करतो की आमच्या घरामध्ये साप आला आहे किंवा आमच्या गल्लीमध्ये साप आला आहे. तो साप त्या गल्लीतल्या प्रत्येक व्यक्तीसाठी धोकेदायक असतो किंवा ज्याच्या घरामध्ये घुसलेला असतो त्याच्यासाठी तो खूप धोकेदायक असतो. कारण सापाचा एक जरी बाईट झाला तरी फार फार पंधरा ते वीस मिनिटामध्ये जीव जाण्याची शक्यता असते.
तर एवढं करून ते सर्पमित्र येतात. सर्पमित्र हे सेवा देत असतात आणि वन्यजीवाचं संरक्षण व्हावं याच्यासाठी त्यांची धडपड असते. पण त्या बदल्यात आपण त्यांच्यासाठी काय करतो? ते आपल्या घरी येतात स्वतःची कामं वगैरे टाकून. विषारी साप असतो. आता हा कालचा साप तुम्ही बघाल तर शेवटी शेवटी तो साप एवढा रागीट झाला होता की तो म्हणजे त्याच्या तोंडातून असे फुसकारे सोडत होता. एवढा राग आला होता त्या सापाला आणि त्यांनी शेवटी त्याचा फणा पण उगारला होता. एवढं करून विदाऊट सेफ्टी गिअर त्यांनी तो पकडला, पण त्याच्या बदल्यामध्ये तो आपल्याकडून कुठच्याही प्रकारच्या शुल्काची अपेक्षा करत नाही आणि नव्वद टक्के कोण शुल्क देत पण नाही आणि हे त्यांची सेवा आहे. पण ते आपला जीव वाचवण्यासाठी त्यांचा जीव धोक्यात टाकतात. तर त्यांच्या ह्या साहसाला, त्यांच्या या हिंमतीला कुठेतरी आपण एक प्रोत्साहन म्हणून आपल्याला जी पटेल किंवा आपल्या मर्यादेमध्ये जी बसेल ते त्यांच्यासाठी आपण द्यायला हवं. सापाला पकडतात, साप पकडण्यासाठी काय काय वेळेला काय काय मेहनत करायला लागते हे आपण बघतो आणि ते त्यांचा वेळ आपल्याला देतात. तर त्याच्या बदल्यामध्ये त्यांच्यासाठी आप ते जे आपल्यासाठी करतात म्हणून आपल्याला पण त्यांना काहीतरी आपल्या स्वखुशीने द्यायला पाहिजे. तर माझी एवढीच इच्छा आहे की हा व्हिडिओ जिथे जिथे पोचेल तिथल्या तिथल्या लोकांनी जर तुमच्या घरात किंवा तुमच्या गल्लीमध्ये असा कधी साप वगैरे निघाला आणि तुम्ही सर्पमित्राची मदत घेतली तर त्याला काहीतरी त्याचा मान म्हणून काहीतरी समथिंग अमाऊंट देत जा. तर चला, आपला हा साप पकडण्याचा थरार कसा आहे हा बघू, व्हिडिओ एन्जॉय करा आणि माझ्या या मेसेजमधून जर तुम्हाला पटलं, माझं म्हणणं हे जर पटत असेल तर नेक्स्ट टाईम ज्या वेळेला तुम्ही सर्पमित्राची मदत घ्याल त्यावेळेला ते स्वतःहून समोरून काय मागणार नाही, पण आपलंही एक कर्तव्य म्हणून त्यांना समथिंग अमाऊंट देत जा. तर चला, मी तुमचा होस्ट AJAY KHARE आपल्या मराठी यूट्यूब चॅनल झेड AJAY KHAREवर तुमचं पुनश्च स्वागत करतो आणि हा सर्प पकडण्याचा थरार तुम्ही प्रत्यक्ष अनुभवा. तर चला सुरू करूया.
हम्म.
बापरे,
लय मोठा आहे, लय मोठा आहे.
हवा डेंजर एकदम.
अजून आहे, अजून अर्धे कमी. हॅलो, अरे ते पन्हाळे संख्या तिथं साप आलाय बघ, तिथं जा. अरे पल्लवी, आता जस्ट आलेला चालूच आहे फोन, गमेलाच्या खाली बसलाय बोलतो. हा, मी आता ये वरती आलो तो. हा चालेल. पंधरा काउंटर.
टाकी रिकामी होताली होते. हा कॉक पण चालू ठेव.
थांब ना.
दिसतोय का?
त्या साईडून एखादा आला. नाही.
घे बॅटरी.
याड लागलंय.
ए अजय, जोर लाव ना.
उतरो खाली. असते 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 असते. आईच्या गावात.
नाही बघ. कसा पकड पकडशील ना?
वाव,
हा, सावकाश रे. डबा दे, डबा दे.
शांत होते त्याला ते.
अरे हा ना, श्रावण महिन्यात गेल्या वर्षी निघाला होता. अंगल्यातून गेलता.
साला हिंमत आहे पण. ते बरणे आणले ना.
ओय.
लांब ठेव, लांब ठेव स्वतःपासून.
बरणी आहे का मोठी? जाण.
कोण भरला? मला नाही दिसला. मी गाडी नाही. नागच आहे.
सध्या त्याच्या त्या बरणी नाही राहणार तो.
पाणी
कसला फोफावतोय बघ.
चिकट झालाय तो.
पुंगी वाजवा, पुंगी वाजवा.
सहा फूट आहे, सहा फूट आहे ना? हे बाबा, सावकाश. तो शांत होता, पकडायला नाही मिळणार. बरणी पाहिजे होती ना.
बरणी नाहीये.
मला बादलीत कसा नेईल तो?
बघू आता. आवाज वा, आवाज वा. बरणी आहे.
बरणी नाही ना
आई, याची खाली आहे का बघा
लवकर बरणी द्या टाकायला. दिवसभर आता धरून ठेवला.
ठीक आहे.
जाऊ दे मोकळं व्हा.
बापरे, कसला हे केलं.
कशातून निघला तो? कुठून निघला?
बघ.
नाग आहे तो.
ना क्लिअर नाग आहे तो.
असली नाग आहे तो.
सावकाश रे बाबा, सावकाश.
चौकाश टाक. त्याला आहे सवय.
अरे पण तो चावला ना दवाखान्यात पण पोचून देणार नाही.
हे बघ, त्या आकडा घ्या जवळ.
नाही ना जागेवर, दुसरे दुसरा साप पकडायला गेला.
डब्बा कुठे?
गेला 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 गेला.
लाव, नीट लाव.
आवाज ना.
ए तू संभळ रे बाबा. हा गेलास पण तुझे हे करी मग सुवर्णाच्या पोराचे नाही मागे एखादी चावलेला
हा हा, ते तेवढी मोठी लागेल, मग त्याला झाकण आहे काय?
हाय हाय.
काय नाही बरं चालला चालला गेला गेला.
नीट बाबा, लाव लाव लाव.
सध्या सध्या तर एकर. यस.
सध्याच बॅग जाऊ दे.
बरीच पब्लिक जमली. बोलतोय काय? हा? पकडला, पकडला एकदाचा.
काका, काका. हो, इकडे. आहे.
सांभाळून रे.
आहे, बसलाय शांत.
बसलाय बसलाय बसलाय. अरे शांत बसलाय तो.
व्हिडिओ काढतात ते. म्हणून त्याला उठवलं ना
मम्मी गेले तिकडे.
जास्त वाकू नको रे बाबा.
जवळ नका जाऊ, तो पाय मारू शकतो.
बस बस, निघली शूटिंग, चला.
तुला काय दिसणार आहे इथं?
नाही, व्हिडिओ काढून ठेवतो. बाहेर आला तो.
बर्निंगची करता.
नाही बाबा, तो काढतोय ना तिथून.
अजयनी काढला बघ तुला पाठवलं.
काय नुसतं हातातून सुटला सगळ्या.
आ- आम्ही आम्ही तर सगळे तिथे.